तर आज आहे माझ्या 16 सोमवारच्या व्रताचे उद्यापन, म्हणजे 16 सोमवार पूर्ण झालेत आणि आजचा सोमवार आहे ना 17वा आहे. म्हणायला जरी असं असलं ना 16 सोमवारचं उद्यापन, तरी ते 17व्या सोमवारी करायला लागतं. तसंच 16 सोमवार पूर्ण झाले आणि आज 1 डिसेंबर 2025, तर पहिल्याच डिसेंबर महिन्यातल्या पहिल्याच दिवशी उद्यापन आले. तर यावेळेस असं झालं की खरंच इतकं पटकन झालं ना, कोणत्याच प्रकारची अडचण आली आली नाही मला. प्रत्येक सोमवार अगदी व्यवस्थित पार पडला. त्याच्यामुळे ना इतकं पटकन उद्यापन आलं ना की मला कळलं सुद्धा नाही कधी 16 सोमवार पूर्ण झाले या वर्षीचं. आणि त्याच्या तुमच्यासारखे गोड गोड सबस्क्रायबर, गोड गोड कमेंट करणारे सबस्क्रायबर फॅमिली, यूट्यूब फॅमिली भेटली, त्याच्यामुळे पण असेल कदाचित. त्यामुळे ना यावेळेस उत्साह पण खूप होता आणि मन अगदी प्रसन्न करणारी ही आजची सकाळ होती. कारण उद्यापन म्हटलं की मन अगदी प्रसन्न होतं आणि सणापेक्षा काही कमी नसतं घरातलं वातावरण. तर हे बघा, ही अशी काय देवघरामध्ये मी रेग्युलर पूजा केली, देवघराला हार घातला आणि इथं खाली चौरंगावरती मी या उद्यापनाची पूजा मांडून घेतली. त्याच्यानंतर संध्याकाळी आंघोळ केली, पांढरी साडी नेसले, पोथी वाचली आणि मग आम्ही दोघांनी आज जोडीने आरती केली. त्याच्यानंतर मी आतापर्यंत केलेले माझे 16 सोमवारच्या उपवासाची ही सेवा भगवान शंकरांच्या चरणी अर्पण केली. आणि ज्या जोडीला मी जेवायला बोलवलं होतं त्यांना टायमिंगच दिला होता मी, म्हटलं 7:30 7:45 वाजेपर्यंत या, म्हणजे कसं तोपर्यंत आवरतं आणि तसं पण संध्याकाळचं जेव घालायचं असतं ना, त्याच्यामुळे मग संध्याकाळीच बोलवलं होतं. तर ते आल्याच्या नंतर जरा वेळ गप्पा वगैरे झाला. मग मी इथं गालीचा टाकला, कारण पाय धुतल्यानंतर परत तिथून पाय बाहेर घेतले की ते खाली फरशीवर ओलं होतं ना, मग त्यासाठी मग मी आधी गालीचा टाकून घेतला. मग परातीमध्ये या दोघांचे पाय धुवून घेतले, रुमालाने पुसून घेतले. आज जेवणामध्ये मी बटाट्याची भाजी, पुरी, वरण भात, पापड, शेवांची खीर आणि मेन म्हणजे जो प्रसाद असतो ना तो असतो आळणी चपात्यांचा मलिदा, तो मेन प्रसाद असतो. या व्रताच्या उद्यापनाला तुम्हाला काही पण स्वयंपाक करा, पण तो प्रसाद करण्याची भाजी भाकरी जरी केली तरी तो प्रसाद मेन असतो. तर तो बनवला होता. आणि आता मग त्यांचं पाय वगैरे धुवून झाले, त्यांना दोघांना नमस्कार केला आणि मग म्हटलं आधीच आता ओटी वगैरे भरून घ्यावी, मग त्याच्यानंतर जेवणाची ताटं करू. म्हणून मग मी आधी त्यांना तिची ओटी भरून घेतली, ह्यांनी त्याला टोपी टावेल घातला, भस्म लावला आणि ओटी भरली. त्याच्यानंतर मग ताटं करून घेतली. आता मदतीला कोणीच नव्हतं, ती म्हणत होती मी करते, पण म्हटलं नाही नाही तू बस, आज तुझा मान आहे, आज तू काहीच काम नाही करायचं. तसं तर नात्याने ती माझ्या मावस भावाची बायको, म्हणजे हा माझा मावस भाऊ आणि ती त्याची बायको, त्यामुळे ती मग दरवेळेस आली की थोडीफार मदत करू लागते. पण म्हटलं आज नाही, आज तू आयतं ताटावर जेवायला बसायचं. तर यांना मी ताटं वगैरे केली, जेवायला बसवलं आणि मग त्यांनी दोन दोन घास घेतल्याच्या नंतर माझे मिस्टर आणि त्यांचे एक मित्र आले होते, ते दोघं पण जेवायला बसले मग. आणि नंतर माझी काळूबाळूची जोडी जेवायला बसली बघा इथं किचनमध्येच, कारण हॉलमध्ये ते बाकीचे सगळे गप्पा मारत बसले होते. मग त्यांचं सगळ्यांचं जेवण झालं आणि मग शेवटी मग मी माझ्यासाठी इथं ताट बनवलं आणि सगळ्यात आधी घास घेतला तो म्हणजे मलिद्याचा, कारण मान त्याचाच असतो, हो की नाही. तर कसा वाटला माझा उद्यापनाचा छोटासा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझे व्हिडिओ पाहणारे तुम्ही जर नवीनच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.